अतिथियों में सरताज है, देव की भांति पूजन करे आज हम, देव की भांति पूजन करे आज हम. स्वागतम स्वागतम.
नमस्कार. आज आम्ही घर तिथे रांगोळी या कार्यक्रमाच्या बक्षीस समारंभासाठी धुळेमध्ये आलेले आहे. हा कार्यक्रम किंवा ही स्पर्धा आम्ही पूर्ण Maharashtra भर राबवतो आहोत. ह्या स्पर्धेचं एक आहे की ती स्पर्धा म्हणून घ्यावी, पण त्याचा दुसरा पैलू असा आहे की मोदीजींनी जे काही योजना केलेल्या आहेत किंवा बेटी बचाव बेटी पढाओ अभियानाचा प्रचार आणि प्रसार या रांगोळीच्या माध्यमातून आमचा करण्याचा मानस होता आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला पूर्ण Maharashtra भर मिळालेला आहे. या रांगोळीच्या स्पर्धेतनं आम्ही जे विषय ठेवले होते ते आहे बेटी बचाव बेटी पढाओ, स्त्री भ्रूण हत्या, वुमेन एम्पॉवरमेंट, महिला सबलीकरण. मोदीजींनी ज्या काही महिलांसाठी निर्णय घेतलेल्या योजना आहेत किंवा ज्या अंमलात आणलेल्या आहेत त्या योजना घरोघरी पोचवण्याचा आमचा मानस आहे आणि आम्ही तो साध्य केलेला आहे या रांगोळीच्या माध्यमातून. इतकंच नव्हे तर संपर्क ते समर्थन या हेतूने सुद्धा सगळ्यांच्या घरी पोचणं, रांगोळी सोडून दुसऱ्या विषयांची त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा हा एक वेगळा मार्ग आम्ही निवडला होता आणि त्याला आम्हाला खूप चांगला यश आलेलं आहे. आणि नागरिकांना आम्ही एवढंच आवाहन करतो की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदीजींचं हे जे नेतृत्व आहे हे जगाने मान्य केलेले आहे. आपण तर मान्य केलेलेच आहोत, एक नंबरचं नेतृत्व आहे, पण ते जगाने मान्य केलेले, आपल्याला ते टिकवायचं आहे आणि यासाठी आपण सर्वांनी स्वतः ह्या कॅम्पेनमध्ये भाग घ्यायला पाहिजे एक भारतीय नागरिक म्हणून, की बाबा असा नेतृत्व, असा युगपुरुष आपल्या देशाला लाभला आहे, आमचं सौभाग्य आहे आणि हे टिकून ठेवण्यासाठी आपलं योगदान फार महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांना आव्हान करतोय. आर्थिकदृष्ट्या सुद्धा आज आपण बघितलं तर GDP rate भारताचा इतका वाढलेला आहे की इंग्लंडसारखा देशसुद्धा आपल्यापेक्षा मागे गेलेला आहे. आपण पाचव्या क्रमांकावर आलो. ही आज खूप महत्त्वाची गोष्ट आहे. 370 असो, राम मंदिर असो, 3 तलाकचे विषय असो, हे वेगवेगळ्या विषयांवर हात घातलेले जे आजपर्यंत मला नाही वाटत ह्याच्यानंतर सुद्धा कोणी ना भूतो ना भविष्य कोणी करू शकेल आणि अजून खूप काही त्यांना करायचं आहे. आपल्याला भारताला एक नंबरवर, आता 5व्या क्रमांकावर आहोत, आपल्याला एक नंबरवर जर पोचवायचं असेल तर आपल्या सगळ्यांचा साथ पाहिजे. मोदीजींना आपल्याला 400 पार निवडून आणायचं आहे आणि त्यासाठी आव्हान करायला मी इथे उपस्थित राहिलेले. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.